आहे, जनाई आहे, त्या सुद्धा उभ्या आहे. जसं जनाबाईनं सांगावं, जनी म्हणे देवा आता बोला भंग, मलाही त्या मागून सांगतोय बाबा करा कीर्तन. गोड असं नियोजन आहे. श्रोते सुद्धा तुम्ही फार चाणाक्ष आहात, हुशार आहात आणि विना मला फार आवडला. डिजिटल इंडियाचं दर्शन झालं, विज्ञानाची प्रगती किती झाली बघा ना. डिजिटल विना बनवला, काय त्याला लाइटिंग वगैरे, अतिशय सुंदर गोड नियोजन. आणि त्या नियोजनामध्ये ही सेवा करण्याचा योग आला. निमित्त गोरोबा काकांची आम्ही ज्या दिवसाला जातो त्या दिवसाला कोणी विचारत नाही. एक दिवस त्याचा वर्षातला साजरा फक्त वर्षश्राद्ध म्हणून आम्ही साजरा करतो. यानंतर कोणी विचारत सुद्धा नाही, लोक विसरून जातात. एका वर्षानंतर विसरून जातात की कोण काय काय काही घेणं देणं नाही. आपल्यासारखे बरेच गेले. साधू संतांनी सांगितलं, आजा गेला, पंदा गेला, बाप बसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. आम्हाला कोणी आठवत नाही एक वर्षानंतर. पण बाराव्या शतकामध्ये ज्यांचा जन्म आहे गोरोबा काका, बाराव्या शतकानंतर आज एकविसावं शतक आहे आणि एकविसाव्या शतकामध्ये त्यांची पुण्यतिथी साजरी करताय.
हात हालतो ना, हात हालतो चांगला.
काय केलं असं त्यांनी? नामचिंतन केलं, भजन केलं. मग आम्ही करत नाही, आम्ही नामचिंतन करतो, आम्हीही भजन करतो.
थांब रे, राहू थांब.
आपल्या पूर्वजांनीही केली, त्यांची का पुण्यतिथी साजरी झाली नाही? पुण्यतिथी कोणाची साजरी होती? ज्यांनी आम्हाला पुण्य वाढवलं वाढवता कसं येईल, ज्यांनी आम्हाला पुण्य प्राप्त कशाने होईल, हा धर्म आम्हाला ज्यांनी शिकवला त्यांची पुण्यतिथी.
हात स्टँड नाही रे आपल्याकडं.
धर्म केला वाढता धर्म केला वाढता संसाराच्या संसाराच्या नावे घालून या शून्य. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. एकविसाव्या युगातल्या या एकविसाव्या युगातल्या ह्या प्रगत मानवाला पुण्याची प्राप्ती कशाने होईल हा धर्म आम्हाला ज्यांनी शिकवला म्हणून त्यांची पुण्यतिथी.
माझा नॅचरल कॅमेरा एवढा का बरं फाटतो तेच नाही.
आज आम्ही त्यांची पुण्यतिथी करतो, उद्या आम्ही गेल्यानंतर आमचे पूर्वज सुद्धा त्यांची पुण्यतिथी साजरी करणार.
कालांतराने आपल्या अनेक पिढ्या नष्ट होतील, पण त्यांची पुण्यतिथी साजरी होणार. जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत त्यांची पुण्यतिथी साजरी होणार. या थोडीशी सुधारणा करून सांगेल मी. कदाचित जोपर्यंत त्यांची पुण्यतिथी साजरी होते काका, तोपर्यंत चंद्र सूर्य सुद्धा उगवणार. त्या दिवशी काकांना कोणी मानणार नाही, संतांना कोणी मानणार नाही. त्या दिवशी कदाचित चंद्र सूर्य सुद्धा उगवता का नावाचा मोठा प्रश्न. म्हणून गेले दिगंबर.
राहिल्या कीर्ती जगामागे, राहिल्या कीर्ती जगामागे,
गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये. ते शरीर रूपाने जातात पण कीर्ती रूपाने ते आपल्यामध्ये जातात. गोरोबा काका म्हणजे सामान्य नाही. उगाच त्यांचं मंदिर बांधायचं म्हणून बांधलं नाही, त्यांचं कार्य फार मोठं आहे. बाराव्या शतकातली जेवढी संत मंडळी आहेत ना, जी संत मांदियाळी, त्यातले सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे नाही गोरोबा काका. ज्ञानोबारायांना जसं माऊली म्हटलं जातं, निवृत्तीनाथ महाराजांना जसं दादा म्हटलं जातं, तुकोबारायांना जसं तुकोबाराय म्हटलं जातं, तसं गोरोबा महाराजांना काका असं पदवी होती. श्रेष्ठ होते, सगळ्यांमध्ये ज्येष्ठ श्रेष्ठ काका म्हणायचे. तेरगावी गोरोबा काकांचा जन्म झाला. छोटासा असं तेरगाव, त्या तेरगावमध्ये अनेक संत जन्म झाले. तेरगावमध्ये अनेक संत, पण त्याच्यामध्ये गोरोबा काका हे विशेष होते. देवना नामचिंतनाचं भजनाचं इतकं त्यांना आवड, इतका नाद, रात्रंदिवस त्याचं भजन. त्यांना दिवस कळत नव्हता, रात्र कळत नव्हता. दिवस ना कळे रात्र ना कळे, अंगी खेळे दैव, रात्रंदिवस देवाचं भजन, रात्रंदिवस. हळूहळू लग्न झालं, गोड संसार सुरू झाला, एक मुलगा झाला. हळूहळू सर्वांना कथा भाग माहिती. आमच्या संती आई साहेबांबरोबर देव गोरोबा काकाचा विवाह झाला. संती आई साहेब दिवसाचे दिवस चालल्या, मी पाण्याला चालले, मुलाकडे लक्ष ठेवा. संती आई साहेब पाण्याला गेला, मुलगा खेळता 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 गोरोबा काकांजवळ आलं. गोरोबा काकांचं चिखल तुडवायचं काम चालू होतं. आणि पूर्वी चिखल तुडवावा लागायचा मडकीकडं, आता मशीन आहे. आता विज्ञानाने फार प्रगती केली. आता माती तुडवायला माणसाची गरज आहे, आता मशीन. त्याच्यामध्ये तिकडून गाळ टाकला, इकडून वरचा चिखल गाळ आहे ना, तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही. पण पूर्वी तुडवावा लागायचा का? जेवढा जास्त तुडवला गेला तेवढं मडकं चांगलं घडायचं. जसं स्त्रीला चपाती करायची असती, जेवढं पीठ मळलं तेवढी चपाती व्यवस्थित. चालू चालू मळलं तर चपाती कशी येईल? चांगली नाही येत. जेवढं पीठ जास्त चांगलं मळलं तेवढी चपाती चांगली सुंदर. तसा गाळ जेवढा मळला तेवढा मळकं तेवढं छान म्हणायचं. गोरोबा काका मडका घडायचं. तेरगावी आहे भक्तीचा रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग. देवाने नाच, गोरोबा काका चिखलामध्ये नाचतायत. नाचता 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 देवाचं भजन चाललंय, नाम कीर्तन चाललंय. पांडुरंग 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 पांडुरंग, बोलतो रंग बोलतो रंग बोलतो रंग बोलतो रंग. नाचता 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 ते बाळ कधी आलं गोरोबा काका ते बाबा बाबा करताय, पण भजनामध्ये गोरोबा काका चालले नाही. ते बाळ त्या गाळामध्ये त्या चिखलामध्ये आलं. गोरोबा काका भजनामध्ये इतके तल्लीन झाले, आपलं बाळ पायाखाली खाली तुडवलं गेलं.
कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने तुडविले पायी.
भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, एक रूप झाले विठोबाचे पायी. नवलाची गोष्ट ऐका सखाया बाई, कुंभाराने बाळ तुडविले पाय. आपलं बाळ पायाखाली चिंगरला गेलं, भान नाही, इतकं भजनामध्ये चाललेलं. आमच्या संत्या साहेब आल्या, त्या दुरूनच पाहिलं, सगळा चिखल लाल झालेला, मडकं फेकलं, धावत आल्या, गोरोबा काकांना लोटला. अहो काय पिता आहे, कसला बाप आहे, स्वतःच्या मुलाचं भान नाही, मुलं स्वतःच मूल मान. एवढं पुढे भजनाचं वेळ असतं का? देवाला शिव्या द्यायला लागले, रांड रांडकी झाली तुमच्या देवाची. देवाला शिव्या द्यायला लागली. गोरोबा काकांना राग आला, मारायला धावले आणि सांगितलं, खबरदार जर माझ्या अंगाला हात लावला तर तुम्हाला विठ्ठलाची शपथ, देवाची शपथ घातली. गोरोबा काका जागेवरती थांबले, हात लावला नाही. त्या दिवसापासून आपल्या पत्नीला गोरोबा काकांनी हातच लावला. काय विशेष, काय पालन करायचे शक्तीचं महाराज. आम्ही आता कुणाची शपथ घेतो, कुणाची शपथ, आमच्या पोराची शपथ घेतो, खोटे शपथ घेतो, पण शपथ दिली ना हात लावायचा नाही पाहिजे. कसा प्रपंच होणार, कसा संसार होणार. आपली धाकटी बहीण पुन्हा करून आणली, धाकटी बहीण करून आणली. बापाने पुन्हा सांगितलं, जावई बुवा मोठीला जसं वागवताना लहानीला सुद्धा तसंच वागवा, तुम्हाला विठ्ठलाची शपथ. आता मोठीलाच हात लावायचा नाही, लहानीला तसंच तसंच चालू झालं. तोच तो काय करणार, ना इलाज झाला. एक दिवस झोपले असताना गोरोबा काका दोन्ही बाजूनी दोन्ही पत्न्यांनी अंथरूण टाकलं, हात आपल्या अंगावरती घेतले. गोरोबा काकांना जाग आली. महाराज बघितलं, अरे मी विठ्ठलाची शपथ मोडली, हाताने विठ्ठलाची शपथ मोडली, यांना शिक्षा व्हायला पाहिजे. घरातून विळा आणला, खाली ठेवला, दोन्ही हात याच्यावरती आपटले, दोन्ही हात तोडून टाकले, दोन्ही हात तुटले गेले महाराज. पण प्रकार असा घडला, दोन दिवसापूर्वीच दोन दिवसापूर्वी बिदरच्या राजानं सांगितलं होतं की पंचवीस लाख विटांची ऑर्डर तुम्हाला घ्यायची आहे. गोरोबा काकांनी पंचवीस लाख विटांची ऑर्डर घेतली म्हणून द्यायचं. आणि दोन दिवसांनी हात तुटले गेले. कशा बनवायच्या पंचवीस लाख विटा? चाललंय कसं तरी विटा बनवायचं काम, पण विटा काय पूर्ण होईना. पण नरेश परमात्म्याला देवाला करुणा आली, देव विटेवरून खाली उतरला आणि देव निघाला तेरगावला. रुक्मिणी आई साहेबांनी कुठं चालले? तेरगावला चाललो. कशाला? गोरोबा काकांना मदत करायला. अहो मग मला पण येऊ द्या ना. देवानं सांगितलं मी कधी पिक्चर बघायला चाललो का?
मी काम करायला चाललो तिथं. मी नऊ ते अकरा काही शो आहे का तिथं? नाही नाही नाही. अगं मी काम करायला चाललो, मी चिखल तुडवायला चाललो. रुक्मिणी आई साहेब म्हणे मलाही येऊ दे. त्याही निघाल्या. गरुडाने सांगितलं देवा मग मलाही येऊ द्या ना, मी इथं काय करू? गरुड निघाला. निघाले सगळ्यांनी वेश बदल वेश बदलला. मूळ स्वरूप देवानं त्यागलं, देव झाला कुंभार. रुक्मिणी आई साहेब झाली कुंभारी आणि गरुड झाला गाढव. गोरोबा काकांच्या घरी आले. गोरोबा काकांना आवाज दिला, काका अहो दुष्काळ पडला आमच्या राज्यामध्ये, पाणी नाही, पाऊस नाही, पोट भरायला अन्न पाणी नाही, काही काम मिळेल का? गोरोबा काकांनी सांगितलं कामच काम आहे, पण काय घ्याल? काय नको काका, फक्त दोन टाइम जेवायला द्या, बाकी काय नको. आणि काम सुरू झालं. महाराज काय तर देवाने काम करा. तेरगावी आहे भक्तीचा हा रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग. गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
तेरगावी आहे भक्तीचा रंग, तेरगावी आहे भक्तीचा रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग.
झाला विठ्ठल कुंभार, कुंभार कुंभार विठ्ठल कुंभार, रुक्मिणी कुंभारेन, रुक्मिणी कुंभारीना, कुंभारीना तेरगावी आहे
आहे भक्तीचा रंग, तेरगावी आहे भक्तीचा रंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलामध्ये नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
देवाने गाळ तुडवायचा, विटा घडवायच्या, मडके घडवायचे. ते मडके काही सामान्य बाजारात विकायला नेले त्या मडक्यांना गर्दी, बाकीचे मडके कोणी घेत नव्हतं, पण देवाचे मडके घ्यायचे. मजबूत मडके ना, भीतीवर फेकून मारलं तर फुटत नव्हतं. अहो, फार सुंदर मडके घडवणारा सामान्य का देवाने घडवले. विठ्ठला तू वेडा कुंभार, हे सगळे मडके आहे ना, हे हे सगळे त्यानंच घडवलेले. फरक आहे, प्रत्येक घटाचं भाग्य थोडं थोडं वेगळं आहे. कोणी विनेकरी झालं, कोणी वादक झालं, कोणी गायक झालं, कोणी ऐकणारे झाले, कोणी कीर्तन करणारे झाले. प्रत्येकाचं नशीब वेगळं आहे ना, ज्याच्या त्याच्या भाग्यात जे आलं. घटा घटाचे दैव आगळे, प्रत्येकाचे दैव, कोणामुखी मग पडते लोणी, कोणामुखी अंगा, तो वेडा कुंभार विठ्ठला, तो वेडा कुंभार. कोण असे मडके घडवले, विटा घडवले? सगळे वारकरी पंढरपूरला गेले आषाढीला दर्शनाला. तिथं दर्शनाला गेले, देव काय पंढरपुरात नाही. विचारपूस झाली, कुठे आहे देव? सगळ्यांनी सांगितलं नामदेवराव म्हणे ते तेरगावला गेले. काय करताय? गोरोबा काकांच्या घरी मडके घडताय, विटा घडताय. आजही तेरगावला असं म्हणतात, उत्खननामध्ये बऱ्याच ठिकाणी विटा निघले. देवानं घडवलेल्या विटा अजूनही तिथं आहे असं म्हणतात. त्या विटा पाण्यावरती तरंगतात. तिथं उत्खनन होतं, तिथं बंदी केली आता सध्या, पण तिथल्या विटाच्या पाण्यावरती तरंगतात. जाऊन बघा तेरला कधी आला योग ना, जाऊन बघा. फार पावन ठिकाण आहे, पवित्र ठिकाण आहे. गोरोबा काकांचं जन्मस्थान, समाधीस्थान, पवित्र असं क्षेत्र आहे. त्या तेर गावात, त्या तेर गावामध्ये सगळे संत आले. गोरोबा काकांच्या घरी विचारलं, का हो देव तुमच्या घरी नाही? गोरोबा काका म्हणे कुठं आहे? म्हणे कुंभार आहे, तो असं काम करतो ना, तो म्हणजे देवच. गोरोबा काका शोधायला लागले, पण देव अदृश्य झाला होता, देव निघून गेला होता. गोरोबा काका रडायला लागले, देवा अरे काय ही दरिद्री अभागी मी तुला काम करायला लावलं. संध्याकाळी भजन चालू झालं, कीर्तन चालू झालं, नामदेव महाराजांचं भजन चाललंय, विठ्ठल विठ्ठल. गोरोबा काकाने थोटके एकावर एक हत्ता हात मारताय. अचानक थोटक्यावर थोटकं मारता मारता गोरोबा काकांना हात
गोरखोटवर
गोरोबा काकांनी भजन केलं, वरतीवर हात फुटले महाराज. म्हणजे गोरोबा काका सामान्य नाही. आणि त्या गोरोबा काकांची पुण्यतिथी साजरी करतोय. निळोबाराय म्हणतात त्या गोरोबा काकाने असं काही जीवन जगले, असं काही सुंदर जगले, परिणाम त्यांनी आपलं जीवन सार्थक केलं. अभंगाचं दुसरं चरण.
काळ
काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. आयुष्याची सार्थकता कशात आहे?